चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आजचा आपला विषय आहे श्रावण महिन्यात शिवलीला अमृत पारायण कसे करावे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया भगवान शंकरांचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी आपली दुःख रोग चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळात शिलीला अमृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे हे, हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसे करावे हे आपण जाणून घेणार आहोत शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात शिवलीला अमृत पोथीच्या पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचबरोबर हे पारायण कशाप्रकारे करावे हेही हे आपण पुढे जाणून घेणार आहोत शिवलीला अमृताच्या प्रत्येक अध्यायात मिळेल जीवनाचा सार भगवान शंकराची कृ कुर, कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे शिवलीला अमृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापाचे क्षालन होऊन जीवनाला चांगली दिशा मिळते चौथ्या अध्यायाने शिवपुराणाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गत वैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य वै टळेल त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल आठव्या अध्यायातून संकटे शारीरिक व्याधी व व्याधीतून सुटका मिळेल नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमामहेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल हितशत्रूचे बळ कमी होईल प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सदगती प्राप्ती होईल परिवारातील भूत भूतपिछाची बाधा नष्ट होईल तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल अडकलेली कामे मार्गी लागतील चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल याचसोबत सोबत विद्येची प्राप्ती होईल शिवलीला अमृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पाय पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुपळ संपूर्ण होईल या पद्धतीने करावे शिवलीला अमृत सप्ताह पारायण कोणत्याही सोमवारी सकाळी सा किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर व्हावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती समाधान आनंद जी इष्टकामना असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीला अमृत पोथीचे सात दिवस पारायण करणार आहे तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृत पोथी वाचावी सुशिरभूत होऊन शिवलीला अमृत पोथी पारायणाचे वार सोमवार अध्याय एक आणि दोन मंगळवार अध्याय तीन आणि चार बुधवार अध्याय पाच आणि सहा गुरुवार अध्याय सात आणि आठ शुक्रवार अध्याय नऊ आणि दहा शनिवार अध्याय अकरा आणि बारा रविवार अध्याय तेरा चौदा पंधरा पारायण करताना दिवा तेवत ठेवावा पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरेशुभ्र वस्त्रदान करावे गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल इतरांनीही ऐकावी ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा शक्य झाल्यास रोज जप करावा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ